काय पाहिजे मावशी, काय दाखवू?
लहान बाळासाठी दाखवू काही दागिना सोन्याचा.
आ, लहान बाळासाठी मग लहान बाळासाठी मावशी ओम असते, गुडे राहते, कोणी कोणी मणी घेते मनगट्या करायले, कोणी गोप घेते, कोणी चाळ घेते, कोणी तोरड्या घेते पोरगी असली तर, हं, कोणी असे चांदीचे कडे घेते, अलग अलग घेते मावशी. तुम्हाला काय पाहिजे?
हम्म, आम्हाला पोरगा आहे गळ्यात, लायना पोरगा आहे, तर मग गुडे दाखवून दे. गुडे चांगले एक ग्रॅमचे दाखवून दे गुडे, मस्त दळस वळत दाखवून दे. चांगले डिझाईनमध्ये आहेत काय?
डिझाईनमध्ये काय घेता मावशी? पोराले पाहिजे ना, साधीच घ्या ना. काय तू कायले घट्टी लागते ना मग डिझाईनमध्ये मोडायचे असले म्हणजे. साधे घ्या चांगले प्लेन, त्यात लाल खडा.
फॅशन गेली ना रे ते आता. आता कुठे फॅशन आहे ते लाल खडा?
अरे मावशी, फॅशन नसते जात. ऐका माया, मी देतो तुम्हाला चांगले गुड देतो मी. हे घ्या, दाखवतो मी तुम्हाला डिझाईन. चला तिकडे चला, तिकडे आहे, तिकडे दाखवतो मी तुम्हाला.
आता कुठे नेतं बापा आम्हाला? इथं आणून तू कुठे नेतं आता आम्हाला?
या ना मावशी, इकडल्या काउंटरवर या ना.
चला शांता मावशी, तिकडे पाहू मग. तिकडे डिझाईन चांगली आहे म्हणजे तिकडल्या काउंटरवर. हा चाल, पाय ना पाय ना पाय ना तू. हा, हे हे मस्त वाटून राहिले आहे की नाही मावशी? पाबरीची डिझाईन कशी आहे? हो, चांगली आहे व, चांगली आहे, याची डिझाईन बी चांगली आहे.
अरे सगळे चांगलेच आहे आपल्या दुकानात, तुम्ही फक्त पसंत करा. हा, सोनं प्युअर आहे, एक नंबर सोनं आहे.
एकच नंबर पाहिजे मग आम्हाला. याचं वजन कर. अरे कोणी नाही आहे का इथे? आहे हो बाई, आहे ना. तो दाखवून राहिला आम्हाला, एकटाच आहे दुकानात तो, दाखवून राहिला आम्हाला. थांबा थांबा, हा, येतेच तो. अच्छा, तुम्ही आहे का इथे? नाही रे बाबा, मी नाही आहो इथं. मी मी सोनं खरेदी करायसाठी आली. हा हा पोरगा आहे, हा दाखवून राहिला आम्हाला.
तुला एवढी समजत नाही का वैशाली? काही बोलतो ते मावशी का इथं असणार आहे? ते बिचारी सोनं खरेदी करायसाठी आले ते. अं, ठीक आहे मावशी, तुमचं झाल्यानंतर आम्हाला दाखवील तो, काही हरकत नाही, थांबतो आम्ही.
अ, हो थांबा मग. काय घेता मग हं? मग काय घेता बाळासाठी? काय ठरवलं मग तुम्ही?
काय घेता काय काय घेता? तुला सांगितलं ना मी मनी घ्यायचे आहेत म्हणून, आईनं मनी सांगितले म्हणून.
अच्छा, म्हणजे मनी घ्यायचं फिक्स आहे का तू तुमचं? हा, मनीच घ्यायचे आहेत का? पण माझं म्हणणं कसं आहे, ते आपल्या बाळाला करतील का पण मनी सोन्याचे? हा, आपण त्यांना मनी करायची एवढ्या हौशीनं. किती महाग सोनं आहे आता, आठ आठ हजाराच्या वर सोनं आहे. त्यांना आपण त्यांना एवढ्या हौशीनं सोनं करायचं आणि ते आपल्या बाळाला चांदी करतील म्हणजे मग काय? त्यांना तु- तुझी बहीण पटकन म्हणून जाईल की माझ्या हाती काही नाहीये, मी सासूरवाशी नाही. मग काय करशील?
ते एवढं काही माहित नाही पुढचं पुढे, पण आईनं सांगितलं आता ते करावंच लागते.
सांग बाई, काय बाया आहेत व. हा, नवऱ्याच्या बहीणच्या नवऱ्याच्या बहीणला लेकरू झालं तर म्हणते, बायको म्हणते करू नको म्हणते, सोन्याचं भांडं चांदीचं कर म्हणते. ती बहीण करीन का म्हणते मरे. काय बाया आहे बाई, खरं काय बायाचे विचार बदलले. हां, स्वतःच्या बहीणचं असतं म्हणजे सोन्याचं भांडं केलं असतं आवडीनं, नवऱ्याच्या बहीणचं आहे म्हणजे मग सोन्याचं करायचं नाही. वा रे वा, वा रे वा दुनिया. पा बरं शांता मावशी, एक ग्रॅमच्या त्याच्या वर भरले, एक ग्रॅम काही मिली पा बरं. असं काय वर भरले काय? जाऊ दे ना मग, चांगले दळ थोडंस. हा, हेच घेऊन घे. अं, देऊन दे, हेच देऊन दे रे. आता व, आता काय करतो मग? कपडे घ्यायला चालतं का बाळाले? हो, आता कपडे आणि खेळणं. चला मग, घरून लय फोन येऊन राहिले, लवकर करा लवकर करा. आता चालन फोनही करून राहिले. चला मग कपडे घेऊन घेऊ आता. दे भाऊ, बांधून दे आता हे. हा, पॅक करून दे.
हो या तुम्ही या काउंटरवर, बिल करतो मी.
काय पाहिजे बाई, काय दाखवू?
New new born baby new born बेबीसाठी कपडे दाखवा.
अच्छा, new born baby zero size लागेल मग तुम्हाला.
हो, झिरो साईज.
पाहून घ्या ना, हे सगळे लटकवलेले आहे. ते मॉलच आहे हा. इथं सगळे प्रकारचे शूज, कपडे सर्वच काही भेटते. तुम्हाला जे आवडेल ते पाहून घ्या आणि त्याच्यावर किंमत पण टाकलेली आहे.
चांगले नरम चिरम चांगले वाटून राहिले कपडे मस्त. भाऊ याच्यावर जी किंमत टाकेल आहे त्याच किमतीत देसान का मग, कमी जास्त काहीच नाही?
नाही, हा मॉल आहे, हा लहान बाळाचाच मॉल आहे. इथं सर्व लहान बाळाचं सामान भेटते. नाही, ज्याच्या हे जे आहे ना याच्यावर किंमत टाकलेली आहे, हेच कपडे तुम्ही हेच हीच किंमत आहे. याच्यात कमी जास्त नाही होत. एक रुपया पण कमी नाही, जास्ती नाही. आणि एकदम आम्ही बरोबर परफेक्ट किंमत टाकतो कपड्यांनुसार. असं नाही की तुम्ही एवढे मोठे पैसे देऊन मग काही उचलून घेऊन जासान, असं नाही. लहान बाळाच्या हिशोबानं सर्व म्हणजे बाळाचं स्किन वगैरे लक्षात घेऊन कपडे आहे आपल्याकडे. एलर्जी वगैरे कपड्याची होणार नाही. मस्त नरम कपडे आहे. हा, एकदम झाल्याबरोबरच्या बाळापासून तर सोळा वर्षाच्या लेकरापर्यंत आपल्याजवळ कपडे आहेत.
असं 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 बरं. हो, चांगले वाटून राहिले पण कपडे मस्त वाटून राहिले. भाऊ खेळणे बी आहे आणि ते त्याच्यावर काय कपड्यावर ते काय जोडे बी आहेत का बापा? अजून तर ते लेकरू उवतच लावून राहिलं आणि त्याला जोडे बी, बुटं बी त्याले.
हो बाई, आता ते फॅशन आहे, फॅशन आहे आता ती. पहा ना, बुट्ट काही घालत नाही पण त्याच्यावर फ्री आहे ती. पहा पहा कसं वाटते तुम्हाला तर.
मस्त वाटून राहिले पण शांता काकू आहे की नाही, मस्त वाटून राहिले. मी पैसे नाही आणले सोबत शिल्लकचे, नाही तर माया लेकरायला घेतले असते. चला मग शांता काकू पाहू आपण. हा चाल घे पाहून घेऊ. असं आहे मग आता आता आम्ही तर बाबूले कपडे घेतो आणि घरी चाललो जातो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहा, व्हिडिओत मस्त मजा येते. आता बाळाचे मामा मामी आले ना, तर ते मामा मामीची मजा पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहा लागेल तुम्हाला आजचा. आणि लाईक करा व्हिडिओले आणि कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अरे इथे तर कोणीच नाही आहे. हां, माहीत नाही वाटते त्यांना कोणी पाहुणे येऊन राहिले आपल्याकडे तर हजर राव. आणि बारसं आहे म्हणते, बारसं काहीच तर तयारी नाही आहे हो यांच्या घरी बारशाची.
हम्म, तयारी तर काही दिसून नाही राहिली मला. असं वाटते बहुतेक घरातल्या घरातच आहे वाटते प्रोग्राम.
मग घरातल्या घरात आहे तर आपल्याला कशाला बोलावलं हो? हां, एवढं कामात काम टाकून आपण आलो.
कशी गोष्ट करून राहिली तू वैशाली? माझ्या सख्ख्या बहिणीचा मुलगा आहे तो. माझ्या सख्ख्या बहिणीचं, माझ्या सख्ख्या भाच्याचं बारसं आहे. कसं काय आलो म्हणजे?
तसं नाही म्हणत मी, पण मग आता होते ना तुमची आई, आपलं काय काम होतं का? पूर्ण खानदान पाहिजे का इथं? कोणी नाही आहे काय घरामध्ये? थांबा मी जाऊन पाहतेच. हे पकडा पिशवी, मी आलीच. अरे बाळाचे मामा मामी आले काय? या या भाऊ या, या वहिनी. वहिनी कशाला म्हणा लागते, मी तुमच्यापेक्षा किती लहान आहे. वैशालीच म्हणा मला. अरे बरं बरं वैशाली ये, वैशाली ये. या भाऊ बसा ना.
हो हो बाई, बसतो ना. घरी कोणीच नाही आहे वाटते.
आ, ते काय झालं भाऊ, आमच्या सासूबाई आहे की नाही आत्याबाई, त्या गेल्या बाय सांगेले बारसा आहे तर निमंत्रण द्याले. पूर्ण आता खेडेगावातली पद्धत आहे नाही हे, एक दिवस पहिले सांगा लागते, वेळेवर सांगा लागते, तेव्हा कुठं लोक येतात. दोन तीन वेळा सांगितलं की एक वेळा लोक येतात, असं आहे खेड्यागावात आमच्या. आणि माणसं तर माणसाच्या कामानं. आता आमच्या घरी दुधाचा व्यवसाय आहे म्हशीचा, तर ते कामात राहतात माणसं.
आणि बाई दोन नंबरची जाऊ गेली बाळाचं उद्या बारशाचं सामान आणायला. आणि आशाचं बाळ आहे छोटं, आशा आहे तिच्या खोलीत आणि तिची आई बी आहे तिच्याजवळ आणि मी करू राहिली घरात कामं. अच्छा अच्छा असं आहे का? हो हो. बाळ बाळ कुठे आहे? बाळालाच तर बघायला आलो आम्ही. बाळ आहे ना बाई, अंदर आहे अंदर. चला हो, बाळाच्याच भेटीला आलो, बाळाला बघून घेऊ. हो जा तिच्या खोलीत, मी तिथेच तुम्हाला चहा पाणी आणतो.
हो चल चल, ज्या कामासाठी आलो तेच काम करू पहिले.
हात पाय पाय धु धुतले असते भाऊ, तसं नाही बाहेरून आले तर?
नाही नाही ताई, हातपाय धुवायची काही गरज नाही आहे. नाही आम्ही काय फ्रेशच आहे.
नाही, आणि ते बाळाच्या खोलीत चालले की नाही ते बाळाला संडास लागते ना, पायर होते त्याला, म्हणून हातपाय धुवा लागत असतात बाहेरून आलं की.
हो काय ताई, असं आहे काय? बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही सांगितलं मला माहीतच नव्हतं. हो चल वैशाली, हातपाय धुवून घेऊ पहिले.
हो बरोबर आहे, बाळाला पायर होत असते, बाळाला हा तसं हात लावूच नाही, तसं पण दुरूनच पाहावं लागते बाळाला. आणि पिशवी सोबत घे जा, पिशवी नका ठेवू इथं. नाही तसं काही नाही, कोणी हात लावत नाही, लेकर घरी नाही आहेत, कोणी हात लावत नाही, राहिले तरी राहिली तिथं. नाही पण कशाला रिस्क घ्यायची, गोल्ड आहे ना त्याच्यामध्ये, नाही रिस्क नाही घ्यायला परवडत, आपली वस्तू आपल्यासोबत बरी राहते. हो ते आहे म्हणा. हो घ्या भाऊ सोबत घ्या.
आई आई दादा येऊन राहिला ना, निघाला म्हणते ना दादा घरून निघाला ना.
हो निघाला, ते बी आहे संग. तिले तिले म्हटलं त्याला म्हटलं तिले बी आण, आणि तिले साडी नेसून आणजो म्हटलं बापा, ते ड्रेसवर नको आणू, ननदच्या घरी साडी नेसून चांगली लागते, ड्रेसवर काय हो ढाबाजी ड्रेस घालते, उची सुधी दिसत नाही माय बी त्याच्यावर. पण काय करतो माय बाई, म्हटलं तर तोंड दिसते, कसं कुठे राही समजलं पाहिजे ना, घालायला म्हणा नाही आहे, तू घालत नाहीस काय? आता गाऊन घालून साडी की तू डिलिव्हरी, पण मग जरा पद्धतशीर कोणी गेलं आलं म्हणजे वळणी गिळणी घ्या त्याच्यावर, तशीच येते माझ्यासमोर सासऱ्या देखत लगे. आता खेड्या गावातलं कसं काम असते माहिती आहे की नाही तुला? कोणी ते असले ते बाबा हालात बसेल, आणि कोणी माणसं असले की तशीच जाते पाणी घेऊन बिना वळणीची, वळणी टाकत नाही काही नाही काही नाही अंगावर. सांगितलं की आपल्या अंगावर वचकंदा होते म्हणजे फॅशन आहे. काय करतो माय, इतकंही समज नाही का बरं?
हम्म, जाऊ दे आई, तिचं तिला समजत नाही काय आणि त्याला समजत नाही काय भाऊले? तू काही बोलत नाही, तू काही वाईट नको होत जाऊ, जाऊ दे. तू बोलली म्हणजे मग तोंड दिसते, तू नको बोलत जाऊ, जाऊ दे. काय राहिलं तू आता, आपण तिला जे लोक नावं ठेवतील तुला ठेवतील काय? आणि तेवढा तर कोणाला समजते ओढणी घ्या लागते म्हणून.
अव वळणी घेतच नाही तुला सांगतो अशा, आणि ड्रेस इतके फिटिंगची घालते व अरे बाबा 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 बाबा, असं आपल्या पावला जात नाही बाई, मला नाही पटत बरं बाई, तू काही म्हण, माणसं असतात हे असतात, आणि ड्रेस फिटिंगचे असतात की ढिले ढाले नसतात, अंगात चांगली अंगू मंगू आहे, काही बारीक चिरीक नाही आहे, काय माय बाई तेवढा मोठं ते कसं कसं दिसते माहिती पोट छाती आणि काहीच्या काही दिसते आहे बाई, मला नाही आवडत बरं.
हम्म, जाऊ दे ना जाऊ दे, आता तसेच राहतात बाई आजकाल, ते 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 जुने विचार आहेत, ते ते गेला जमाना आता. पण ते ओढणी गिळणी घ्यायला पाहिजे वहिनीने. कसं खेड्यागावातलं वातावरण आहे ना, शहरात चालते सगळं पण खेड्यात नाही चालत ना असं.
काय करत आहे बाळ? हम्म झोपलं का? ए, आली का? ये ये.
या वहिनी, ये भाऊ. अं, झोपलं बाळ. हो, बाळ झोपलंच राहते.
आणलं? मी सांगितलं होतं ते आणलं ना सगळं सामान?
हो आणलं ना, आणलं सगळं आणलं. ते सांगितलं होतं ते मनी आणले सोन्याचे आणि कपडे आणले बाळाले आणि हिला साडी आणली.
इथे साडी ना जवळ बोले कपडे नाही आणले का रे?
नाही ते तुला सांगितलंच नाही जवळ बोले कपडे.
राहू दे नाही, राहू दे, कपडे नाही पाहिजे, राहू दे.
नाही व, पहिल्याच लेकरू आहे, पहिला बायतीड आहे ना सडा, कसं काय तुला साडी घेतली आणि जवायला कपडे नाही, लोक काय म्हणतील? तुला बी नाही समजलं का व? हा ते कोणी सांगितलं तरी तुला समजत नाही का एवढं? मी मी विसरूनच गेली, मा- मा- माझ्या लक्षातही नाही आलं इतकं. मी किती बायतिडे केली लोकांनी अशी, माझा पहिलीच वेळ आहे, मा- माझ्या लक्षात पण नाही आलं. हे मला म्हणत होती की जे आईनं सांगितलं ते घ्यायला लागते, मग ते नाही याच्या बांधून घेतलं, मा- माझ्या लक्षात पण नाही आलं. हा, जाऊ दे मग आता एक काम कर विनोद, इथून घेऊन ये बरं. हा इथून पैसे आहेत त्याजवळ, घेऊन ये आणि जवळ बोले सांगू नाही फारच चांगलं, त्याच्या मापाची घेऊन ये. आता एवढे कपडे येतील त्यांना बारशाला घालतातच का सगळ्याच्या घरचे कपडे ते? हा एवढे कपडे कोणी घालत नाही, काही घालत की नाही घालत, पण आपलं घेणं काम आहे ना, आपल्या घरचे कपडे पाहिजे ना त्याला पहिले, मग नाही तर काय, आपल्या घरचं पहिले वायचडा पाहिजे, आपल्या घरचे कपडे पाहिजे, जवळ आहे ना आपला. हो का, घेऊन या मग, मला काही माहीत नाही एवढ्या पद्धती, मग घेऊन या मग.
राहू दे ना आई, राहू दे. ये ये भाऊ, पाय ना बाळ आले. या वहिनी या.
हम्म मस्त आहे मस्त आहे बाळ. <laughs> ए बाळा पाय रे बाळा, उठ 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 उठ.
राहू द्या ना हो, झोपू द्या ना, लहान पोरांना उठ विनाकारण कशाला उठवता, रडीन ना अजून.
नाही वहिनी, उठू द्या ना. <laughs> पाय रे पिल्लू, मामा आले, पाय बाय रे. ए पिल्लू, मामा आले, मामी आली पिल्लूची. हा पिल्लूचं नाव ठेवायसाठी कोण कोण आलं, कोण कोण आलं? बाप्पा, मामा आले बाप्पा. उठा आता, उठा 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 उठा.
आ, जवळ घे अशा तरी, जवळ घे, जसं कसं अंगावर हात किती उठीन मग. आ, नाही राहू द्या, ज- बळजबरी नका उठवू, राहू द्या, उठीन तेव्हा पाहू आम्ही, आता आहे ना आम्ही. <laughs> छान आहे पण, हा सुंदर आहे आशा ताई, मस्त आहे. काय ठेवलं ठर ठरवलं मग नाव वगैरे ठरवलं का?
हा तिच्या पप्पानं ठरवलं वहिनी, आता पप्पा सांगतील त्याचे उद्या काय आहे काय नाही तर.
हो का, पप्पानं ठरवलं का? अरे वा, <laughs> छान आहे, मस्त आहे, सुंदर आहे.